हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुला तो मुलगा आवडत नाही का? तनूने पुन्हा एकदा खात्री करत जान्हवीला विचारलं. दीदी, तो माझा फक्त मित्र आहे, त्यापेक्षा काहीही नाही. तुम्ही ना काहीही मनात आणता, जान्हवीने स्पष्ट सांगितलं. अगं, नातं असंच सुरू होतं. मला तर मुलगा चांगलाच वाटला. ताईजींशी मी बोलते, तू त्याचं टेन्शन घेऊ नकोस, तनू म्हणाली. नाही हो, असं काहीही नाही, जान्हवीने तिला अगदी सरळ नकार दिला. ठीक आहे, पण विचार कर, मला तर तो तुझ्यात इंटरेस्टेड वाटतं, तनूने पुन्हा सांगितलं. नाही दी, तुम्हीच जास्त बोलताय. तो माझा मित्र आहे बस, आणि आम्ही काही दिवसांपूर्वीच भेटलो. अजून एकमेकांना नीट ओळखतही नाहीत. तुम्ही काहीही बोलताय, जान्हवी चिडून म्हणाली. अरे रे, एवढं हायपर होऊ नकोस. मी तर फक्त माझं मत सांगितलं, बाकी तुझ्या मनाप्रमाणे कर, तनूने तिला शांत करत म्हटलं. चिडलेली जान्हवी आपल्याच खोलीत गेली आणि बेडवर बसत पुटपुटली, दीदी ना कधी कधी खरंच काहीही बोलतात. राजवीर आपल्या लॅपटॉपवर काम करत होता. त्याचा फोन बाजूलाच ठेवलेला होता. अचानक त्याने फोन उचलून जान्हवीचा नंबर डायल केला, पण क्षणातच कॉल कट केला. हे मी काय करतोय? कॉल का केला मी? तो स्वतःवरच नाराज झाला आणि फोन पुन्हा बाजूला ठेवून कामात लक्ष द्यायचा प्रयत्न करू लागला. पण त्याचे लक्ष वारंवार फोनकडे जात होते. पायही नकळत हलत होता. कॉल करूनच टाकतो, नाहीतर कामात तरी लक्ष लागणार नाही, वेळच वाया जातोय. त्याने स्वतःला पटवून फोन उचलला. नंबर डायल करताना अचानक थांबला. पण बोलणार काय? कॉल का केला हे काय सांगणार? ऑफिसच्या कामासाठी. हो, ऑफिसचंच काम सांगतो, पण कोणतं काम, कशाचं विचारणार? नाही नाही, नीट विचार करावा लागेल. काही क्षण विचार करून अखेर त्याने कॉल लावला. त्यावेळेला जान्हवी अजूनही तनूच्या बोलण्याने चिडलेली होती आणि त्याचाच विचार करत होती. फोन वाजला. तिने नंबर पूर्ण नीट पाहिलाही नाही. हॅलो हॅलो, कोण कोण बोलतंय? ती चिडून म्हणाली. आणि त्याच नंतर, अरे वा, अजूनही माझा नंबर सेव्ह नाही केला? राजवीरने विचारलं. कोण बोलतंय? जान्हवी आणखी चिडली. ओळखलं नाहीत का मला? राजवीरने पुन्हा विचारलं. नाही नाही, नाही ओळखलं, जान्हवीनं त्याच टोनमध्ये उत्तर दिलं. वाईट आहे हे. मला वाटलं यावेळी तरी तुम्ही ओळखाल मिस जान्हवी, राजवीरने हलकासा टोमणा मारत म्हटलं. मिस जान्हवी ऐकताच तिला समजलं हा तर राजवीरच आहे. ओ सॉरी सर, मी नंबर नीट बघितलाच नाही, खरंच ओळखलं नाही, सॉरी. जान्हवीला आपल्या वागण्याचं वाईट वाटलं. नंबर सेव्ह ठेवून घ्या, नाहीतर प्रत्येक वेळी.
तो बोलत होता इतक्यात जानवी त्याला मध्येच थांबवत म्हणाली, हो हो, नक्की सेव्ह करून ठेवते. गुड, तो हसत म्हणाला. आपण फोन का केला? काही काम होतं की फक्त हे बघायला की मी नंबर सेव्ह केला का नाही? जानवीने थेट प्रश्न केला. हो, मी म्हणजे फोन मी एक मिनिट, का केला होता फोन? राजवीर पुन्हा आठवण्याचा प्रयत्न करू लागला आणि त्यानंतर राजवीर थोडा आठवण्याचा प्रयत्न करत म्हणाला, काही हरकत नाही, तुम्हाला आठवलं की मला परत फोन करा. जानवी त्याला काहीच आठवत नसल्याचं पाहून म्हणाली आणि त्यानंतर हो ठीक आहे, राजवीर म्हणाला. तेवढ्यात राजवीरला अचानक आठवलं की त्यानं नेमकं कशासाठी फोन केला होता. त्यानं स्वतःचीच वाक्य अर्धवट थांबवली. हो, आठवलं आठवलं मला. बोला, जानवीनं शांतपणे उत्तर दिलं. डॉक्टरांनी तुम्हाला जो टॉनिक सांगितला होता तो घेतलात का? राजवीरनं विचारलं. आणि त्यानंतर जानवीनं कपाळावर हात मारत म्हणाली, नाही घेतला, माझ्या लक्षातच राहिलं नाही. मला माहीत होतंच तुम्ही खूप लापरवाह आहात मिस जानवी, राजवीरनं तिला थोडं चिडवत म्हटलं. नाही, तसं काही नाही, फक्त लक्षातून निघून गेलं, जानवीनं स्वतःची सफाई देत बोलली. अगं, हिलाच तर लापरवाही म्हणतात मिस जानवी, राजवीर पुन्हा टोमणा मारत म्हणाला. ठीक आहे, घेते मी, जानवीनं नाराजपणे उत्तर दिलं. घेते नाही, आत्ता घ्या, फक्त एक चमचा आहे, नाहीतर पुन्हा विसराल. मला माहिती आहे तुम्ही खूप लापरवाह आहात, राजवीरनं हलकंसं फटकारल्यासारखं बोललं. ठीक आहे ना, घेते, एवढ्यासाठी का ओरडता तुम्ही? जानवीनं अगदी मुलांसारखी तक्रार केली. ही काही छोटी गोष्ट नाही, चला लगेच औषध घ्या, राजवीरनं पुन्हा सांगितलं. जानवीनं टॉनिक काढलं, एक झाकणात ओतलं आणि पिऊन टाकलं. छी, किती कडू आहे हे, ती तोंड वाकडं करत म्हणाली. अगं, औषध कधी चविष्ट असतं का मिस जानवी? राजवीर हसत तिची खिल्ली उडवत म्हणाला. जानवी लगेच पाणी पिऊ लागली. हो माहितीये, म्हणूनच तुम्ही फोन केला होता ना? नाही? तिनं विचारलं. हो, फक्त याचसाठी फोन केला होता. Good night. त्यानंतर राजवीर शांतपणे म्हणाला. गुड नाईट, जानवीनं उत्तर दिलं. एक सेकंदानं राजवीर पुन्हा विचारत विचारत म्हणाला, सोनार का तुम्ही आता? हो, आत्ताच जाते, जानवी म्हणाली. खाणं झालं का तुमचं? राजवीरने पुन्हा विचारलं. हो झालं. तुमचं? जान्हवीने परत विचारलं. नाही, अजून नाही. का? वेळ तर झाली आहे. जान्हवीनं आश्चर्याने विचारलं. मी डिनर नेहमी उशिराच करतो. सगळ्याच सवयी वाईट आहेत तुमच्या, जान्हवीनं हळूच पुटपुटलं. काय म्हणालात? तिनं हळू बोलल्यामुळे राजवीरला ऐकू आलं नाही. आणि त्यानंतर काही नाही, ती लगेच म्हणाली. ठीक आहे मग. राजवीर शांत झाला. ओके मग गुड नाईट, जान्हवीनं झटपट म्हटलं. Good night. आणि राजवीरच्या गुड नाईट नंतर लगेचच जान्हवीने फोन कट केला. राजवीर फोनकडे पाहत हळूच म्हणाला, कटलाच कॉल. आपल्या बॉसचा फोन आधी कसा काय कट करू शकती ही? राजवीरनं चिडून फोन बाजूला ठेवला, लॅपटॉप बंद केला आणि डिनर करण्याला निघून गेला. जानवी ही झोपण्यासाठी बेडवर आडवी झाली आणि त्याचनंतर हे माझं काय चालू आहे, पण जे काही आहे खूप छान आहे. छताकडे बघत ती स्वतःशीच पुटपुटली. तिला आता राजवीरबद्दल प्रेमाची चाहूल लागायला सुरुवात झाली होती. ती स्वतःलाच एखाद्या चित्रपटाची हिरोईन समजू लागली होती. ज्याचा चेहरा तिला आधी बिलकुल आवडत नव्हता, तोच राजवीर अचानक तिला चांगला वाटू लागला होता. खूप वेळा ती स्वतःला समजवायची, पण हृदय प्रत्येक वेळी तिच्या सगळ्या विचारांवर भारी पडायचं. आजही ती नेहमीप्रमाणे उशिराच उठली होती आणि घाईघाईने तयार होत होती. काय हे, रोजच उशीर करते, कधीतरी वेळेवर उठायला शिक जानवी. आरशासमोर उभी राहून ती स्वतःलाच ओरडली. दरम्यान आजही विक्रम तिच्या घरी येणार होता. डोअरबेल वाजण्याच्या आधीच तो थोडा थांबला. जाऊ का नको? परत कालसारखंच काही प्रश्न विचारायला लागली तर? काय माहिती आज ती घरीच नसेल. कदाचित जान्हवीच दार उघडेल. खाली थांबू किंवा निघून जाऊ? काय करू मी? तो बराच वेळ ह्या द्विविधेतच अडकून पडला. शेवटी स्वतःलाच म्हणाला, जे होईल ते बघूया, आणि बेल दाबली. आजही दार नुकतंच उघडलं.
ती लगेच म्हणाली, हॅलो मिस्टर हँडसम. तनूला पाहताच विक्रमच्या चेहऱ्यावरची घाबरलेली भावना स्पष्ट दिसत होती. जी, मी विक्रम. तिचं संबोधन त्याला आवडलं नव्हतं म्हणून त्याने स्वतःहून नाव सांगितलं. तनू त्याचा रस्ता अडवून उभी राहिली. जान्हवीमध्ये इंटरेस्टेड दिसता तुम्ही? तिचा सरळ प्रश्न ऐकून विक्रमचे तर अक्षरशः 3-13 वाजले. एस तर नको होतं, खालीच थांबलो असतो तर बरं झालं असतं, तो मनात म्हणत होता. तनू पुन्हा बोलली, मी हेल्प करू शकते तुझी, मला तू आवडतोस. विक्रम घाबरून कॉलर ठीक करत हकलत म्हणाला, असं असं काही नाही आहे. तनू अधिकच सरळ बोलत होती आणि त्याला उत्तर देणं कठीण होत चाललं होतं. तुझ्या हकलण्यावरूनच कळतंय सगळं, ती डोळे फिरवत म्हणाली. जी म्हणजे मी अजून विचार केलेला नाही यावर. विक्रम कसाबसा उत्तरला. तर मग विचार कर, त्यात मोठं काय आहे? विक्रमच्या पोटात धडधडायला लागलं. जी करेन, तो छोटंसं उत्तर देतो. तनूने हात कमरेवर ठेवत पुन्हा सांगितलं, विचार झाला की मला सांग, मी जान्हवीच्या आईशी बोलेन. विक्रमला वाटलं भविष्यात कदाचित घरचे किंवा जान्हवीला पटवण्यासाठी तनू उपयोगी पडू शकते आणि त्यावेळी म्हणून जरी तो घाबरला असला तरी विरोधही केला नाही आणि सरळ होकारही दिला नाही. तेवढ्यात जान्हवी खाली आली. तू इथे काय काम होतं? विक्रम तनूच्या सोबतीत पाहून ती घाबरली. काल रात्री तनूने सांगितलेल्या गोष्टी तिने विक्रमला सांगितल्या नसतील ना, हाच प्रश्न तिच्या मनात घोळू लागला. तनू लगेच म्हणाली, अरे हो, मी दारातच बोलत बसले, आत यायला सांगायलाच विसरले. तिने विक्रमला अजून आत घेतलंच नव्हतं. नाही, आपण निघूया, आधीच खूप उशीर झाला आहे, चल ना जान्हवी, विक्रम घड्याळ पाहत म्हणाला. जान्हवीनेही होकार देत बाहेर पावलं टाकलं. हो हो चल. तू का आलास? मी स्वतःच निघाले असते, जान्हवी थोड्या चिडलेल्या स्वरात विक्रमला विचारते. आणि त्यानंतर, अरे मीही तिकडेच जात होतो म्हणून विचार केला तुला सोबत घेऊन जावं. विक्रम त्याच जुने पुराणे कारण देत म्हणतो, हो पण रोज रोज येऊ नकोस, मला विचित्र वाटतं, मी स्वतः ये जा करू शकते. जान्हवी थोड्या रागानं म्हणाली. ठीक आहे, जसं तुला हवं तसं. विक्रमने तिचा राग ओळखला आणि लगेच मान्यही केलं. आणि त्यानंतर जान्हवीच्या मनात विचारांची लगबग सुरू होते.
काय माहिती, कदाचित ताईनं याला काहीतरी सांगितलं असेल का? ताई पण नुसत्या शंका काढतात आणि काहीही बोलतात. विचारून टाकावं का? हो, तेच बरं, विचारतेच. ताईनं काही सांगितलं होतं का तुला? अखेर जाणवत असलेला ताण कमी करण्यासाठी तिनं विचारलंच. नाही रे, काही नाही. मी तर आत्ताच आलो, विक्रम सरळ खोटं बोलत म्हणाला. अरे ठीक आहे. हे ऐकताच जान्हवीने सुटकेचा श्वास सोडला. देवाचे लाख लाख आभार, ताईनं काहीच सांगितलं नाही याला. मी तर घाबरलेच होते. विक्रमनं तिला ऑफिससमोर सोडलं. आज हाफ डे आहे. तुझ्याकडे वेळ असेल तर समुद्र पाहायला जाऊ का? तू इथं आल्यापासून कुठेच फिरली नाहीस, विक्रम सुचवत म्हणाला. अरे वा, खरंच आज हाफ डे? मला तर विसरूनच गेलं होतं. ठीक आहे, जाऊया, जान्हवी लगेच उत्साहात म्हणाली. ठीक, मग मी इथं वाट पाहतो, विक्रम म्हणाला. ठीक आहे म्हणत जान्हवी ऑफिसच्या दिशेनं वळली. तेवढ्यात राजवीरची गाडी येऊन थांबली. जान्हवी त्याला दिसू नये म्हणून घाईघाईनं म्हणाली, ओके बाय, आणि जिन्याकडे धावू लागली. पण उशीर झाला होता. राजवीरनं तिला विक्रमसोबत पाहिलंच. गाडीतून उतरून त्यानं चष्मा काढला आणि विक्रमकडे भडक नजरेनं पाहिलं. मग चष्मा परत लावून शांतपणे जिने चढू लागला. याला दुसरं काही काम नाही का? नसेल तर ड्रायव्हरचं काम का नाही करीत? मी याला शहरातून हद्दपारच करून टाकेन. विक्रम दिसताच राजवीरच्या मनात राग उसळला. जान्हवी लिफ्टसमोर पोहोचून बटन दाबू लागली, पण लिफ्ट काही उघडत नव्हती. अरे उघड ना, नीट झालीये की अजूनही खराब आहे? आज तर नक्की मी अडचणीत येणार. लिफ्टचं बटन पुन्हा पुन्हा दाबत ती स्वतःशीच बडबडत होती. तेवढ्यात लिफ्ट टिंग करत उघडली आणि जान्हवीने मोठा श्वास सोडत त्या लिफ्टमध्ये पाऊल टाकलं. देवाचे आभार, बचाव झाला, ती शांत होत म्हणालीच होती, इतक्यात तिचे शुद्ध हरपले. लिफ्टच्या अगदी समोर राजवीर उभा होता. बंद हो जा, बंद हो जा, राजवीरला पाहताच जान्हवी घाबरून बोलली. पण राजवीर लिफ्टमध्ये आला आणि लिफ्ट बंद झाली. जान्हवीने ताबडतोब आपला चेहरा दुसऱ्या बाजूला वळवला. हे देवा घरच्या, तुम्हाला माझ्याशीच काय प्रॉब्लेम आहे? माझ्याच बाबतीत असं का होतं? आता हा मला नक्की काहीतरी बोलणार. लिफ्ट थोडी वेळेवर बंद झाली नसती का? देव फक्त इतकंच करा, हा मला पाहू नये प्लीज. जान्हवीने हाताने आपला चेहरा झाकण्याचा प्रयत्न केला. आपण लेट आलात मिस जान्हवी, राजवीर घड्याळाकडे बघत शांतपणे म्हणाला. पहा देव, तुम्ही कधीच माझी मदत करत नाही. जान्हवी मनातच देवाला दोष देत पुटपुटली.
नंतर तिने स्वतःच्या घड्याळात बघितलं. नाही, मी तर टाईमवरच आहे. तुमचं घड्याळ पुढे असेल बहुतेक. हो तेच, तुम्ही तुमचं घड्याळ चेक करा. ती थोडी धैर्य गोळा करून म्हणाली. अच्छा, असं आहे तर. असं म्हणत राजवीरने तिला हलकेच मागे ढकललं. आता जानवी भिंतीला टेकून उभी होती आणि राजवीर काही पावले अंतरावर तिच्या समोर. जानवी त्यांच्या डोळ्यांकडे पाहत होती. तिच्या चेहऱ्यावरची एक भली मोठी वट हळूवार कानामागे सारत राजवीर तिच्याकडे बघत राहिला. त्याने अलगद हात तिच्या गालांवर फिरवला आणि त्यानंतर आत्तापर्यंत त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघणारी जानवी नजर खाली करत लाल झाली. काय काय करताय तुम्ही? तिने त्याचा हात झटकत विचारलं. काही नाही, फक्त हे बघत होतो की तुम्ही किती सफाईने खोटं बोलता. राजवीर तिरकस हसत म्हणाला. मी तर. जानवी बोलणार इतक्यात लिफ्ट उघडली आणि त्यानंतर ती वेगाने बाजूने निघाली आणि धावत आपल्या डेस्कपाशी जाऊन उभी राहिली. राजवीरही काही क्षणांनी तिथे आला. सगळ्या स्टाफने त्याला गुड मॉर्निंग म्हटलं. जान्हवीनेही शांतपणे गुड मॉर्निंग केलं, पण तो नेहमीप्रमाणे कुणाकडे न पाहता, कुणाला उत्तर न देता सरळ पुढे निघून गेला. किती खडूस आहे हा. गुड मॉर्निंगचं उत्तर दिलं तर काय बिघडतं? एक स्माईलही करत नाही आणि तेवढी सुंदर स्माईल असूनही ह्याचा एवढा स्वभाव. राजवीर गेल्यावर जानवी चिडत पुटपुटली. राजवीर काही पावले पुढे जाऊन थांबला आणि मागे वळून पाहिलं आणि म्हणाला, मिस जानवी, आत या. जी, जानवी म्हणाली. त्याच्या एवढ्या बोलण्यावर जान्हवीनं छोटंसं उत्तर दिलं आणि उभी राहिली. काय भगवानजी, आता तुम्हीच माझा क्लास घेणार का? जानवी पुन्हा वर बघून तक्रारीच्या सुरात म्हणाली. डोळ्यात पाणी दाटलेलं रडवेल्या चेहऱ्याने जानवी राजवीरच्या केबिनकडे जात होती. जी सर, आपण मला बोलावलं होतं? तिने हिंमत करून विचारलं. हो मिस जानवी. राजवीर पुढे काही बोलणार एवढ्यात दारावर नॉक झालं. मिस्टर मेहता आणि मिस ॲना आत आले. ॲना आणि जानवी यांनी एकमेकींकडे पाहून स्पष्ट नाराजी दाखवली. सर, जसं आपण सांगितलं होतं मी तपास करून घेतला. लिफ्ट कशी खराब झाली होती ते पाहिलं. दिसायला असं वाटतंय की कुणीतरी मुद्दाम लिफ्ट बिघडवली आहे, मिस्टर मेहतांनी सांगितलं. पण असं कोण करू शकतं आणि का? यात कोणाचा काय फायदा? राजवीरने विचारलं.
तेवढ्यात मिस ॲना म्हणाली, ज्याला फायदा झाला असेल त्यानेच केलं असेल. हे पूर्ण वाक्य बोलताना ती सरळ जान्हवीकडेच पाहत होती. मिस ॲनाला साथ देत मिस्टर मेहताही म्हणाले की हो, शक्य आहे. खरं सांगायचं तर कुणा दुसऱ्याला यात काहीही फायदा झालेला नाही. तेही स्पष्टपणे जान्हवीकडे पाहूनच बोलत होते. ठीक आहे, तुम्ही नीट तपास करून घ्या, असं पुन्हा होऊ नये. तुम्ही आता जाऊ शकता, राजवीर म्हणाला. सगळा वेळ तिथे उभा असलेल्या जान्हवीला खूप विचित्र वाटत होतं. ॲना आणि मेहता तिच्याकडे पाहून ज्या पद्धतीने बोलत होते ते तिला उमजत होतं, पण नेमकं काय हे मात्र समजत नव्हतं. ते दोघे गेल्यावर जान्हवीने विचारलं, मला का असं पाहत होते ते? राजवीर खुर्चीतून उठत म्हणाला, कारण त्यांना वाटतंय की तुम्हीच लिफ्ट जाणीवपूर्वक खराब केली. काय? खरंच? मी खराब केली? वा, म्हणजे मीच लिफ्ट खराब केली आणि मग स्वतःच जाऊन त्यात अडकले. तुमचा स्टाफ खूपच हुशार आहे खरंच. असा घाणेरडा अंदाज कोण लावतो? हो, अगदी माझंच मन होतं ना लिफ्टमध्ये अडकण्याचं, म्हणून मी ठरवलं ऑफिसची लिफ्टच बिघडवते आणि मग त्यात स्वतःच अडकते. किती मज्जा येईल. राजवीरचं बोलणं ऐकून जान्हवी संतापली होती. ती थांबायचं नाव घेत नव्हती. तिच्या बोलण्यावर राजवीरही चेहऱ्यावर हलकी स्मित उमटली. जर मी लिफ्ट खराब केली असती तर मी स्वतःच आत का अडकले असते? उलट मी तुम्हाला जाऊ दिलं असतं ना, म्हणजे तुम्ही अडकला असता. आणि त्यानंतर जान्हवी रागात आणि घाई गडबडीत बोलत होती. तिला कधी तिचं बोलणं सीमारेषा ओलांडते हेही कळलं नाही. काय म्हणजे तुम्ही मला लिफ्टमध्ये बंद करायला इच्छुक होतात? राजवीरने मोठ्याने विचारलं. आणि त्यानंतर नाही म्हणजे जर मी केलं असतं तर? जान्हवीला आता जाणवलं की ती काहीतरी जास्तच बोलून गेली आहे. ती ते झाकण्याचा प्रयत्न करू लागली. तर काय? राजवीरने भुवया उंचावत विचारलं. आणि त्यानंतर तर तुम्हाला बंद केलं असतं, मी थोडीच आत गेले असते तुमच्यासोबत, जान्हवीनं आपली बाजू मांडत उत्तर दिलं. आणि असं का? राजवीर अजूनही तिच्याकडे सवाल या नजरेत पाहत होता. जान्हवीकडे पाहत राजवीर विचारतो, मग तुम्ही माझ्यावर एवढं का रागवता? जान्हवी त्याच्याकडे किंचित हसत म्हणते, कारण तुम्ही मला खूप त्रास देता. अच्छा, तर ही गोष्ट आहे. पण सध्या तर शंका पक्की तुमच्यावरच आहे. राजवीर हलक्या मिश्किलपणे बोलतो. कशावर शंका? मी एवढी मूर्ख आहे का? स्वतःच लिफ्ट खराब करून त्यात स्वतःच अडकणार? खरंच तुमच्या ऑफिसमध्ये सगळ्यांचे मेंदू कमी आहेत. जान्हवी चिडत चिडत चिडचिडत त्याच्या स्टाफची निंदा करत म्हणते. राजवीर तिच्या कानाजवळ येऊन हळू आवाजात म्हणतो, कारण त्यांना वाटतं की तुम्ही मुद्दाम माझ्यासोबत लिफ्टमध्ये अडकण्यासाठी हे केलं. आणि त्याचनंतर ही गोष्ट ऐकून जान्हवीचे डोळे मोठे होतात. मी असं का करेन? मला त्यातून काय मिळणार? जान्हवी स्वतःशी आणि राजवीरशी बोलते. राजवीर खांदे उडवून म्हणतो, काय माहिती. जान्हवी लगेच उलट विचारते, म्हणजे हे तुम्हीही केलं असू शकतं आणि मी ते का करेन? राजवीर भुवया उंचावत तिच्याकडे पाहत विचारतो, हे तुम्हालाच माहिती. जान्हवी सुद्धा खांदे उडवत म्हणते आणि तिथून निघून जाते. इतकं बोलून तुम्ही सुटू शकत नाही मिस जान्हवी, राजवीर तिच्या मागून म्हणतो. पण मी काहीच केलं नाही आणि तुम्ही एखाद्या दिवशी एकटे लिफ्टमध्ये अडकलात तरीही मी मान्य करणार नाही की ते मी केलं. जान्हवी आपली बाजू मांडत म्हणते, म्हणजे भविष्यात कधी मी कुठे एकटा अडकलो तर तुमच्यावर शंका घ्यायला हरकत नाही असं तुम्ही म्हणताय? राजवीर भुवया उंचावत तिला खोट्या संशयाने पाहतो. असं नाही बोलले मी, तुम्ही माझ्या बोलण्याचा अर्थच बदलताय. जान्हवी बिचारीसारखी चेहऱ्यावर भाव आणत म्हणते, अरे तुम्हीच तर बोललात आणि जर माझ्यासोबत काही झालं तर पहिला संशय तुमच्यावरच येईल. तुम्हाला तर माहिती आहे ना, माझ्यासोबत काही ना काही होतच राहतं. म्हणजे आता काहीही झालं तर पोलीस सगळ्यात आधी तुम्हालाच पकडतील. राजवीर जाणून बुजून तिला चिडवतो. हे ऐकताच जान्हवीचे डोळे भरून येतात आणि ती रडायला लागते. अगं असं नाही बोलले मी, ती हुंदके देत म्हणते. जान्हवीला रडताना पाहून राजवीर घाबरतो आणि पटकन तिला मिठी मारतो. जान्हवीसुद्धा त्याला घट्ट पकडते. अरे मी फक्त मजेत चिडवत होतो मिस जान्हवी, मला माहिती आहे तुम्ही काहीच केलं नाही आणि कधी करणारही नाही. आता रडणं थांबवा. तो तिचे अश्रू पुसत म्हणतो. तुम्ही जरा जरी चिडवलं की मी रडते, जान्हवी नाक शिंकत म्हणते. राजवीर हसत म्हणतो, छोट्या छोट्या गोष्टींवर रडता तुम्ही. मला तुमच्याशी बोलायचंच नाही, तुम्ही खूप वाईट आहात. जान्हवी लहान मुलांसारखी रुसून म्हणते, तुम्ही माझ्याशी बोलल्याशिवाय राहू शकता का? थोडं कठीण आहे. राजवीर पुन्हा तिची खिल्ली उडवतो. मला सोडा.
जानवी त्याच्या चिडवण्याने चिडून त्याच्या मिठीतून सुटते आणि निघू लागते. तिच्या मागून राजवीर म्हणतो, येता येता एक कप कॉफी घेऊन या. जानवी कपभर कॉफी बनवून आणून ठेवते आणि निघून जाते. राजवीर आपल्या टेबलवर खूप साऱ्या फाईल्स पसरवून बसला होता. त्याने जान्हवीला एक फाईल देत म्हटलं, ही या सेम नंबरची दुसरी फाईल रूममध्ये असेल, ती घेऊन या मिस जानवी. जी सर, जानवी फाईल घेत म्हणाली. फाईल घेऊन ती बाहेर आली. तेवढ्यात मिस्टर मेहता काही कामासाठी राजवीरच्या केबिनमध्ये आले. सर, हा प्रोजेक्टचा महत्त्वाचा दस्तऐवज आहे. आपण तो एकदा पाहून घ्याल का? मिस्टर मेहतांनी फाईल पुढे करत म्हणाले. हो, मी बघतो, राजवीरने फाईल देत उत्तर दिलं. मिस्टर मेहता निघू लागले तसे राजवीरने त्यांना थांबवत विचारलं, एक मिनिट मिस्टर मेहता, तुमचं नाव काय आहे? हे ऐकून मिस्टर मेहता चकित झाले. राजवीरसोबत काम करत त्यांना कित्येक वर्ष झाली होती, पण आजवर राजवीरने त्यांचं नाव कधी विचारलं नव्हतं. हे त्यांना फारच आश्चर्यकारक वाटलं. सर, साहिल मेहता, त्यांनी हळूच उत्तर दिलं. ओके, आणि जी तुम्हाला असिस्ट करते तिचं नाव? त्यानंतर राजवीरनं आणखी एक प्रश्न विचारला. मिस एना. हां, ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता, राजवीर म्हणाला. मिस्टर मेहता अजूनही गोंधळलेले होते. आज सरांना काय झालंय? इतके विचित्र प्रश्न का विचारत आहेत? त्यांना काहीच कळत नव्हतं. दरम्यान जानवी फाईल रूम शोधत भटकत होती. हे फाईल रूम कुठे आहे? कोणत्या कोणत्या फ्लोअरवर आहे? ती स्वतःशीच पुटपुटत होती. तेवढ्यात तिला भिंतीवर ऑफिसचा फ्लोअर चार्ट दिसला. त्यावर प्रत्येक रूम कोणत्या मजल्यावर आहे हे लिहिलं होतं. ते पाहून ती फाईल रूमकडे निघाली. बरीच फिराफेरी आणि 2-3 लोकांना विचारल्यानंतर अखेर तिला फाईल रूम मिळाली. देवा, चल आता रूम तरी मिळालं, आता फाईल शोध. जानवी फाईल शोधू लागली. अरे बापरे, ही फाईल तर एवढी वर ठेवली आहे, मी ही कशी काढू? इतक्यात तिला कोपऱ्यात ठेवलेली एक उंच सीडी दिसली.
पहिलेही आणावी लागेल, ती सीडीकडे पाहत म्हणाली. एवढ्या वेळेत राजवीरने घड्याळ पाहत स्वतःशीच म्हटलं, इतका वेळ झाला, मी जानवी कुठे अडकली? एक फाईल आणायला एवढा वेळ लागतो का? आणि त्याचनंतर तोही अखेर फाईल रूमकडे गेला. जानवी पाय ठेवायला जागा नसलेल्या अशा अवघड पोझिशनमध्ये सीढीवर चढली होती. ती कधीही खाली पडू शकत होती. राजवीर आत आला आणि तिला इतकं असंतुलित पाहून म्हणाला, मी जानवी काय? पण तो बोलून संपतच नाही तोच जानवी अचानक त्याचा आवाज ऐकून दचकली. तिने सीढीवरील दोन्ही हात सोडले आणि ती पडणार इतक्यात राजवीर धावत पुढे आला आणि तिला घट्ट पकडून घेतलं. जानवीचा हात लागताच वरची सगळी फाईल्स खाली कोसळल्या. तिच्या डोक्यावर फाईल पडू नये म्हणून राजवीरने स्वतःचा हात आणि चेहरा पुढे करून तिला वाचवलं. भीतीने जानवीने आपले डोळे घट्ट मिटून घेतले होते आणि त्याचनंतर राजवीर मात्र तिच्याकडेच पाहत राहिला. दोघेही त्या पोझिशनमध्ये थोडेसे वाकलेले होते. जानवी अक्षरशः खाली पडण्याच्या स्थितीत आणि राजवीर तिला घट्ट धरून उभा होता. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.